आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंडा भुर्जी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे दोन अंडे घेतलेली आहे व त्याचबरोबर इथे कोथिंबीर, टमाटर, मिरच्या व कांदे बारीक कापून घेतलेली आहे व इथे हळदी पावडर, अथर्व मसाला व चवीनुसार मीठ घेतलेली आहे. आता बघू शकता गॅसवरती मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तेल हा गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये सर्व कांदे टाकूया. कांदे सर्व टाकून घ्यायचे आहे आधी आणि त्यांना छान असं परतून घ्यायचे आहे. बघू शकता आपले कांदे टाकून झालेले आहे कढईमध्ये. आता आपण त्या सर्वांना छान असं परतून घेऊया. यांचा कलर थोडा चेंज होऊ देऊया आणि त्याच्यानंतर त्यामध्ये लगेच आपण मिरच्या टाकूया. मिरच्या टाकायच्या आहेत आणि छान परतायचं आहे. त्यानंतर हा मसाल्याचं वाटण टाकायचं आहे आणि आणखी छान असं त्यांना परतून घ्यायचं आहे. या मसाल्याला छान असं शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर सुद्धा छान परतून घ्या आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळदी पावडर टाकूया. थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे आपल्याला आणि हा अथर्व मसाला टाकून घेऊया आणि त्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये टमाटर टाकूया. टमाटर टाकल्यानंतर छान असं परतून घेऊया आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया टमाटर शिजतपर्यंत. बघू शकता टमाटर शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण हे अंडे फोडून घेऊया. दोन्ही अंडे टाकून झाले आहेत. आता आपण या सर्वांना छान असं मिक्स करून घेऊया, छान परतून घेऊया. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. चार ते पाच मिनिटासाठीच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता भुर्जी तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं कोथिंबीर टाकून घेऊया आणि परतून घेऊया. भुर्जी आता एकदम रेडी झालेली आहे. आपण ही वाटीमध्ये काढून घेऊया. बघू शकता छान अशी सुकी सुकी भुर्जी तयार झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.